सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors, look good feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. अपघातग्रस्त रुग्णांवर एक लाखांपर्यंत कॅशलेस उपचार, सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. रुग्णांना वेळेवर दर्जेदार तसेच कॅशलेस उपचार मिळावेत यासाठी रुग्णालय, सोसायटीचे अधिकारी व अंमलबजावणी संस्थांनी कठोर दक्षता बाळगावी. यात गैरप्रकार करणाऱ्या कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा आरोग्यमंत्र्यांनी दिला. अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाख रुपयांपर्यंतचे कॅशलेस उपचार अंगीकृत व अन्य तातडीच्या रुग्णालयांमधून देण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाने कार्यवाही करावी, असे निर्देश सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. वणवा लागून वनसंपदा नष्ट होऊ नये यासाठी अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करावा, वनमंत्री गणेश नाईक. जंगलातील वनसंपदा वणवा लागून नष्ट होऊ नये यासाठी इतर देशांमध्ये केलेल्या प्रयत्नांचा अभ्यास करून वणवा पेटू नये यासाठी प्रयत्न करावेत. यासाठी ड्रोन, हेलिकॉप्टरसह इतर अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करावा, असे निर्देश वनमंत्री गणेश नाईक यांनी दिले. महाबळेश्वर येथील वन विभागाच्या हिरडा सभागृहात वन विभागातील योजनांचा व उपक्रमांचा आढावा घेण्यासाठी वनमंत्री नाईक यांच्या अध्यक्षतेखाली अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. उष्म्याने सातारकर हैराण, पारा चाळीशी पार. गेल्या दोन दिवसात उष्णता चांगलीच वाढली असून उष्म्याने सातारकर हैराण झाले आहेत. पारा एक्केचाळीस अंशावर जाऊन पोहोचला आहे. सायंकाळ झाली तरी वातावरणात उष्णता प्रचंड प्रमाणात जाणवत आहे. एरवी दुपारी रस्त्यावर दिसणारी वाहनांची वर्दळ कमी झाली आहे. त्याचप्रमाणे शेतातील दुपारची कामे पूर्णपणे बंद झाली आहेत. छोट्या व्यावसायिकांना याचा चांगलाच फटका बसला असून नागरिक घराबाहेर पडत नसल्याने छोट्या व्यावसायिकांची विक्री उडाल्याचे दिसत आहे. एकोणीस ते तेवीस एप्रिल दरम्यान जिल्ह्यातील तापमान त्रेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. उन्हाच्या तीव्रतेने पाणी पातळी खालावली, पिण्याच्या पाण्याच्या टंचाईमुळे नागरिक हैराण. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढू लागली असून जमिनीतील पाण्याची पातळी झपाट्याने खालावत चालली आहे. यामुळे काही गावांसह वाड्यावस्त्यांवर शेतीसह पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू लागली आहे. वाढत्या पाणी टंचाईमुळे जनता हैराण झाली असून उन्हाळी पावसाने सुद्धा हुलकावणी दिली आहे. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी उन्हाळी पाऊस दोन वेळा पडला असला तरी तरी तो सर्व ठिकाणी पडलेला नाही. वॉल्व गळतीमुळे साताऱ्यात हजारो लिटर पाणी वाया. एकीकडे पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली असताना दुसरीकडे मंगळवार पेठेतील आनंद आश्रमासमोर असलेल्या वॉल्वमधून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. एप्रिल महिन्यातच सातारा व परिसरातील तापमानाचा पारा एक्केचाळीस अंशाच्या पुढे गेला आहे. उष्माघाताने लोक हैराण झाले आहेत. वाढत्या तापमानामुळे धरण व तलावांमधील पाण्याचे प्रमाण दिवसेंदिवस कमी होत आहे. सातारा शहर व परिसरातील उपनगरांना क्षेत्र माहुली, शहापूर, कास तलाव, महादरे तलाव आणि कण्हेर धरणातून पाणी पुरवठा होतो. या सर्व ठिकाणाचा पाणीसाठा कमी होत चालला आहे. त्यामुळे पाणी कपाती संकट एप्रिल महिन्यापासून घोंगावू लागले आहे. त्यातच अशा पद्धतीने हजारो लिटर पाणी वाया जाण्यामुळे नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तरी संबंधित विभागाने या पाण्याची गळती लवकरात लवकर दुरुस्त करावी, अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे.
सातारा पालिका कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांचे वेतन रखडले. सातारा पालिकेतील आरोग्य विभागासाठी करार तत्वावर काम करणाऱ्या पंचेचाळीस कर्मचाऱ्यांचा पगार अद्याप रखडलेला आहे. ठेकेदारांनी मागणी बिल उशिरा सादर केल्याने निम्मा महिना उलटला तरी मार्च महिन्याचे वेतन कर्मचाऱ्यांना मिळालेले नाही. त्यामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाची अडचण झाली आहे. ठेकेदार गायब राहिल्यामुळे कर्मचाऱ्यांनी दाद कोणाकडे मागायची हा प्रश्न निर्माण झाला आहे. शेते तालुका जावळी येथे एकाची आत्महत्या. शेते तालुका जावळी येथील जंगलातील झाडास गळफास लावून एकाने आत्महत्या केली. आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. या प्रकरणी मेढा पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. विनोद बाबू मेंगळे राहणार शेते यांनी खबर दिली आहे. त्यानुसार सुनील बाबू मेंगळे वय बेचाळीस राहणार शेते यांनी आत्महत्या केली आहे. हा प्रकार सतरा एप्रिल रोजी घडला आहे. सुनील मेंगळे हे जळणासाठी लाकडे घेतो म्हणून निघून गेले. त्यानंतर शेतेगावच्या हद्दीतील म्हसोबा देवाच्या मंदिराजवळच्या जंगलातील एका झाडास गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली. वाठार खराडे रस्त्यावर बेलवाडी तालुका कराड येथील तरुणाचा दुचाकी अपघातात मृत्यू. वाठार खराडे रस्त्यावर बानुगडेवाडीनजीक दुचाकी झाडाला धडकून बेलवाडीतील दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. किशोर सर्जेराव फडतरे वय अडतीस राहणार बेलवाडी तालुका कराड असे मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. लोणंद येथे पेट्रोल पंपासमोरून ट्रकची चोरी. लोणंद तालुका खंडाळा येथील एका पेट्रोल पंपाच्या समोरून ट्रकची चोरी करण्यात आली आहे. या प्रकरणी लोणंद पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार या प्रकरणी कमल चिंतामणी शिंदे राहणार तरडगाव तालुका फलटण यांनी तक्रार दिली आहे. दिनांक सोळा एप्रिल रोजी हा प्रकार घडला आहे. वाठार स्टेशन येथे ट्रॅव्हल्स आणि टेम्पोची धडक, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. अपघातात टेम्पोचा चालक किरकोळ जखमी. लोणंद सातारा मार्गावर वाठार स्टेशन येथील वागदल चौकानजीक इसार पंपाजवळ प्रवासी ट्रॅव्हल्स आणि पिकअप टेम्पोची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन्ही वाहनाच्या समोरील बाजूचे प्रचंड नुकसान झाले असून सुदैवाने अपघातात जीवितहानी टळली. टेम्पो चालक किरकोळ जखमी झाला आहे. घटनास्थळाहून मिळालेल्या माहितीनुसार दुपारी बारा ते साडेबाराच्या सुमारास झाला. दुर्घटना समजताच तत्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस कर्मचाऱ्यांनी दोन्ही बाजूची वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.